नमस्ते बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? हे पहा, ही आहे तुमची लाडकी स्नेहल ताई. नमस्कार म्हणा तिला, गुड मॉर्निंग म्हणा. Good morning. मुलांनो, तुम्हाला गोष्टी आवडतात ना? हो, सर्वांनाच गोष्टी आवडतात. तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी माहिती आहेत सांगा बरं. शहापूर शाळा. तर माईक द्या मुलांच्या जवळ. कोण कोण सांगतं तुम्हाला? आजी गोष्टी सांगते ना तुम्हाला? कोणकोणत्या गोष्टी माहिती आहेत तुम्हाला? भोपळ्याची गोष्ट, आजीची गोष्ट, आणखी कोणकोणत्या गोष्टी माहिती आहेत रे?
सिंहाची गोष्ट,
व्हेरी गुड, सिंहाची गोष्ट. अजून कोणकोणत्या गोष्टी माहिती आहेत तुम्हाला सांगा बरं नावं.
बंदर मामाची गोष्ट, बंदर मामाची गोष्ट,
माईक. बंदर मामाची गोष्ट. माईक थोडासा जवळ धरा, आवाज येत नाही. आणि कोण कोण सांगतं बरं तुम्हाला ह्या गोष्टी?
आजी.
तुमची आजी सांगत असेल, आई सांगत असेल, मोठी ताई सांगत असेल, ओके नाही? तर आज आपण अशीच एक एक गोष्ट पाहणार आहोत. तर मी जी गोष्ट तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टीचं नाव आहे झोपाळा गेला उडून. तयार आहात ना तुम्ही गोष्ट ऐकायला? पहा, एका तळ्यामध्ये दोन बेडूक होते आणि ते दोघ जण एकमेकांचे खूप घट्ट मित्र होते. ते दोन्ही बेडूक एकदा फिरत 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 तळ्याकाठी गेले आणि तिथे पाहतात तर काय, ते इकडे तिकडे पाहत होते. तिथे त्यांना त्या पाण्यामध्ये, तळ्यातल्या पाण्यात दोन खांब दिसले. पहिला बेडूक म्हणाला, ए बघ ना बघ ना, तिथे एक खा, दोन खांब दिसतायत. दुसरा म्हणतो, नाही नाही, त्या दोन काठ्या दिसतायत. नाही रे, खांबच आहेत. मग पहिला बेडूक दुसऱ्या बेडकाला म्हणतो, ए आपण एक गंमत करूयात का? आपण याचा झोपाळा तयार केला तर?
झोपाळा तयार करायचा. आयडिया तर छान आहे, पण तो कसा तयार करायचा? मग बेडकांना एक युक्ती सुचली आणि ती वेल त्या दोन्ही खांबांना बांधली. वेल त्या खांबांना बांधली आणि त्याच्यावरती टुनकन उड्या मारून ते बेडूक बसले. वारा आला, ती वेल हलू लागली, त्याच्याबरोबर ते दोन्ही बेडूक झोका घेऊ लागले आणि मस्तपैकी ए पहिला बेडूक दुसऱ्या बेडकाला म्हणतो, किती मज्जा येते, तुम्ही बसलात का कधी झोपाळ्यावरती? आता नागपंचमीचा सण जवळ येतोय, तुम्ही सगळेजण झोका खेळणार आहात ना? तर जसं झोका मागे पुढे मागे पुढे जात होता तर तशी बेडकांना खूपच मजा येत होती. तेवढ्यात काय गंमत झाली, ते दोन्ही खांब अचानक उडू लागले. बापरे, बेडूक घाबरले. झोपाळा तर उडू लागला होता. मग बेडकांच्या लक्षात आलं की हे दोन्ही खांब नसून ते बे बगळ्याचे पाय आहेत आणि बगळा उडाला आणि बेडूक घाबरले. बेडकांनी घाबरून पटकन पाण्यात उड्या मारल्या. तर बेडकांनी कसलाही विचार न करता एक वेल आणली आणि त्याला बांधली. तात्पर्य काय की एखादी गोष्ट करताना नेहमी विचारपूर्वक करायची असते आणि जर आपण विचारपूर्वक ती गोष्ट केली नाही तर आपलीच फजिती होते. आता हीच गोष्ट आपण पीपीटीच्या सहाय्याने पाहूयात. पहा, आजचा आपला घटक आहे झोपाळा गेला उडून. बघ, ऐक, म्हण. तुम्हाला सांगितलेली गोष्ट लक्षपूर्वक तुम्ही ऐकायची आहे आणि मी काही प्रश्न तुम्हाला विचारणार आहे, त्या प्रश्नांची तुम्ही उत्तरं द्यायची आहेत. तर आत्ताच मी जी तुम्हाला गोष्ट सांगितली मुलांना, त्या गोष्टीचं नाव काय होतं? शहापूर शाळा. सर माईक द्या त्यांच्याजवळ.
झोपाळा.
एकदा दोन बेडूक होते आणि ते दोन बेडूक एकमेकांचे चांगले मित्र होते. एका तळ्यात दोन बेडूक होते आणि ते एकमेकांचे चांगले मित्र होते. त्यांना त्या तळ्यामध्ये इथं दोन खांब दिसले.
हे पहा, हा एक खांब आणि हा एक खांब, हे दोन खांब त्यांना दिसले. मग त्यांनी ते खांब पाहिले. पहिला बेडूक दुसऱ्या बेडकाला काय म्हणतो, अरे ते बघ ते बघ, तिथे दोन खांब आहेत. त्या खांबाला आपण वेल आपण खांबाचा झोपाळा तयार करूयात का? मग त्यांना एक युक्ती सुचली. त्यांनी वेल घेऊन आले ते एक, आणि त्यांनी त्या खांबाला ही वेल बांधली आणि ह्या वेलीचा असा सुंदर झोपाळा तयार झाला. हा बेडूक ह्या बेडकाला म्हणतोय, किती सुंदर झोपाळा तयार झालाय. आता हा बेडूक काय म्हणतोय, चल बरं पटकन आपण या झोपाळ्यावरती बसूयात आणि झोके घेऊयात. या सुंदर वेलीचा सुंदर असा झोपाळा तयार झालेला आहे पहा मुलांनो. आणि दोघेही बेडूक या वेलीवरती बसून झोका घेत आहेत. वाव, किती छान मज्जा येत असेल ना त्यांना. तेवढ्यात एक गंमत झाली. अचानक दोन्ही पाय हलायला लागले. दोन्ही बेडूक जाम घाबरले आणि आपोआप हा झोपाळा उडायला लागला. पहा, आपण पाहतोय पाण्यातून हे दोन्ही जे खांब आहेत ते हळू वरती उडायला लागलेत. बेडूक मात्र प्रचंड घाबरले. आता काय होणार? दोन्ही बेडकांनी पटकन पाण्यात उड्या मारल्या. पहा, खांब गेले उडून, तर हे बगळ्याचे पाय होते आणि बगळा उडून गेला. त्यांची वेलही खाली पडली, त्याबरोबर बेडूकही खाली पडले आणि बगळा आकाशात उडून गेला. मग त्यांच्या लक्षात आलं की हे दोन खांब नसून ते बगळ्याचे पाय आहेत आणि त्यांनी पटकन खाली उड्या मारल्या. आता या चित्रांकडे पहा. या चित्रांचं नीट निरीक्षण करायचंय. शहापूर शाळा, बामठाण शाळा. सर माईक द्या मुलांकडे. पहा बरं मुलांना, तुम्हाला हे पहिलं चित्र दिसतंय ना? पहा, पहिल्या चित्रामध्ये काय दिसतंय मुलांना, सांगा बरं मला.
बेडूक खांबावर चढले.
बेडकांनी काय केलं इथं? दोन्ही खांबांना एक वेल बांधलेली आहे आणि बेडूक खांबावर चढलेत. अगदी बरोबर. आणि खांबावर चढून काय करतोय रे तो बेडूक?
वेल राहिला.
हा, वेल बांधतोय तो, बरोबर. आणि आता दुसऱ्या चित्राचं निरीक्षण करा. पहा, हे आहे दुसरं चित्र. इथे काय दिसतंय तुम्हाला?
बेडूक झोक्यावर बसले.
बेडूक झोक्यावर बसलेत आणि काय करतेत रे ते? झोक्यावर बसून झोका खेळत आहेत. आता तिसरं चित्र पहा. दिसतंय ना तुम्हाला हे तिसरं चित्र? या तिसऱ्या चित्रामध्ये हा बेडूक दुसऱ्या बेडकाला काय म्हणतोय? वाव, किती मजा येते झोक्यावरती बसायला. आणि दोघे जण छान झोका घेतायत. आता हे शेवटचं चित्र पहा. काय दिसतंय रे मुलांना या चित्रामध्ये? तर माईक द्या त्यांच्याकडे. बगळा उडून चाललेला आहे आणि वेल आणि बेडूक दोन्ही खाली पडलेत. बेडकांनी पटकन त्या वेलीवरून खाली उड्या टाकल्यात. पहा, झोपाळा गेला उडून. बघ, ऐक, म्हण. आता पहा, तुम्हाला अजून तुम्ही पहिलीला आहात, अजून काही तुम्हाला वाचता येत नाही, पण माझ्या मागे म्हणायचे आणि मी जे प्रश्नांची उत्तरे तुम्हाला विचारणार आहे त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्यायची आहेत. एका तळ्यात दोन बेडूक होते. एका तळ्यात कोण होतं? तर माईक त्यांच्याकडे द्या. शहापूर शाळा, माईक सर मुलांकडे द्या. माईक तोंडाजवळ धरा आणि माझ्या मागे म्हणा. एका तळ्यात.
एक तळ्यात दोन बेडूक होते.
छान.
दोन बेडूक होते.
एकदा त्यांना पाण्यात दोन खांब दिसले.
दोन
त्यांनी
आणून
माईकचं बटन पूर्ण चालू करा. सर सर माईकचं बटन पूर्ण चालू करा आणि आवाज वाढवा. त्यांनी एक वेल आणून खांबांना बांधली. मग मला सांगा आता एका तळ्यात काय होतं?
दोन बेडकं.
छान. त्यांना पाण्यात काय दिसलं?
दोन खांब.
छान. मग त्या दोन खांबांना त्यांनी काय आणून बांधलं रे?
वेल.
Very good. आता पुढचं चित्र आपण पाहूयात आणि माझ्या मागे म्हणा. वेलीचा छानदार
वेलीचा छानदार
झोपाळा तयार झाला.
झोपाळा तयार झाला.
दोघेही बेडूक
दोघेही बेडूक
त्यावर बसून
त्यावर बसून
झोके घेऊ लागले.
झोके घेऊ लागले.
आता मला सांगा, छानदार असा झोपाळा कशाचा तयार झाला रे?
वेलीचा.
वेलीचा. आणि त्या वेलीच्या झोपाळ्यावरती बसून झोके कोण घेऊ लागले?
बेडूक.
Very good. पहा, आता आपण तिसरं चित्र पाहणार आहोत आणि माझ्या पाठीमागे तुम्ही वाचायचे. तोच काय गंमत झाली,
तोच काय गंमत झाली.
अचानक तो झोपाळा उडू लागला.
अचानक तो झोपाळा उडू लागला.
ते दोन
ते दोन
खांब नसून
खांब नसून
एका बगळ्याचे
एका बगळ्याचे
पाय आहेत.
पाय आहेत.
हे लक्षात आल्यावर
हे लक्षात आल्यावर
बेडकांनी
बेडकांनी
पटापट पाण्यात
पटापट पाण्यात
उड्या घेतल्या.
उड्या घेतल्या.
मग आता मी विचारते त्या प्रश्नांची उत्तरं द्या. ते दोन काय होते रे? खांब होते का?
बगळ्याचे पाय.
खांब होते.
बगळ्यांचे पाय.
Very good. ते दोन बगळ्यांचे पाय होते. आणि बेडकांनी पाण्यात उड्या का घेतल्या?
त्यांना होते की ते बगळ्याचे पाय आहेत म्हणून.
छान. बगळा वरती उडून गेला आणि मग त्यांच्या लक्षात आलं की हे दोन खांब नव्हते तर ते बगळ्यांचे बगळ्याचे पाय होते आणि घाबरून पटपट त्यांनी पटकन पाण्यात उड्या टाकल्या. समजली का तुम्हाला गोष्ट? पुस्तक आहेत ना मुलांना तुमच्याकडे? तर ती पुस्तकं काढा. पहा, पुस्तकातलं पहिलं चित्र पहा. पाहिलं? काय दिसतंय बरं तुम्हाला? एक बेडूक आहे, दोन बेडूक आहेत आणि ते तळ्यात त्यांना दोन खांब दिसलेत. त्यांनी काय केलंय, एक वेल आणली आणि त्या खांबाला आणून बांधली. दुसऱ्या चित्रामध्ये काय दिसतंय? आहे ना तुमच्याकडे पुस्तक? दुसऱ्या चित्रामध्ये पहा, वेलीचा झोपाळा तयार केलाय आणि दोघेही त्यावर बसून छान झोके घेत आहेत. तिसऱ्या चित्रामध्ये काय दिसतंय? अचानक झोपाळा वरती उडून गेलेला आहे आणि मग त्यांच्या लक्षात आलं की हे बगळ्याचे पाय आहेत आणि पटापट त्या बेडकांनी खाली पाण्यात उड्या घेतलेल्या आहेत. आता शहापूर शाळा, तर माईक मुलांच्या हातामध्ये द्या. मुलांनो, माझ्या मागे आता एक गाणं म्हणा तुम्ही. तुम्हाला आवडतात ना गोष्टी, गाणी? तर या गोष्टीवरतीच आधारित आपण एक गाणं म्हणूया. म्हणा, एका तळ्यात दो एका तळ्यात दोन बे बेडूक होते दोन,
एका तळ्यात दोन बेडूक होते दोन.
ते हो, ते होते एकमेकांचे मित्र.
ते होते एकमेकांचे मित्र.
फिरता फिरता दोघे जण
फिरता फिरता दोघे जण
गेले एका तळ्यात,
गेले एका तळ्यात.
तिथे दिसले दोन खांब.
तिथे दिसले दोन खांब.
एक बेडूक म्हणाला,
एक बेडूक म्हणाला,
जो झोपाळा बनवू खेळायला.
झोपाळा बनवू खेळायला.
दुसरा म्हणाला,
दुसरा म्हणाला,
झोपाळा कसा करायचा?
झोपाळा कसा करायचा?
बेडकाने युक्ती केली,
बेडकाने युक्ती केली.
आणली,
एक वेल आणली.
खांबांना घट्ट बांधली.
खांबांना घट्ट बांधली.
दोघे दोघे लागले झोका घ्यायला.
दोघे लागले झोपा घ्यायला.
तेवढ्यात गंमत झाली.
तेवढ्यात गंमत झाली.
झोपाळा लागला उडायला.
झोपाळा लागला उडायला.
दोन्ही बेडूक घाबरले,
दोन्ही बेडूक घाबरले.
पटकन पाण्यात उड्या मारल्या.
पटकन पाण्यात उड्या मारल्या.
त्यांच्या तर लक्षात आले,
त्यांच्या तर लक्षात आले,
हे काही खांब नव्हते,
हे काही खांब नव्हते,
ते तर होते बेडकाचे पाय.
ते तर होते बगळ्याचे पाय.
छान. तर ही गोष्ट आता तुम्ही घरी जायचंय, तुमच्या छोट्या ताईला सांगायची आहे. मॅडमनी सांगितलेली गोष्ट तुमच्या घरी जाऊन आईला सांगायची आहे आणि आईकडूनही आजीकडून दररोज गोष्टी ऐकायच्या. तुम्ही दररोज झोपण्याच्या अगोदर गोष्ट ऐकता की नाही? ऐकता ना? तर अशा खूप साऱ्या गोष्टी तुम्ही आईकडून ऐकायच्यात आणि आज आईला सांगायचं की आमच्या मॅडमनी जशी आम्हाला एक गोष्ट सांगितली तशी तूही आम्हाला एक गोष्ट सांग आणि आईने सांगितलेली गोष्ट उद्या वर्गात येऊन सांगायची आहे. तुम्ही परिपाठात गोष्टी सांगता ना, तर उद्या पहिलीच्या मुलांनी गोष्ट सांगायची आहे. धन्यवाद.